संक्रांत आली आहे, सो संक्रांतसाठी नवीन काहीतरी पैठणीमध्ये पाहिजेच. तर आपण आज Sankrant special first Paithani pattern launch करतोय, तो ऑफ व्हाईट कलरमध्ये. हो, मला माहीत आहे ब्लॅक कलर सगळ्या मैत्रिणींना संक्रांतमध्ये घालायला आवडतो, कारण संक्रांतला ब्लॅक कलर चालतो आणि सगळ्या मैत्रिणी संक्रांतला ब्लॅक कलरची अगदी हौस पूर्ण करतात. पण आपण यावेळी खूप वेगळं आणि सुंदर असं क्रीम व्हाईट किंवा ऑफ व्हाईट कलरमध्ये पैठणी आणली आहे. ब्लॅक कलर तर बघणारच आहोत, पण त्यापूर्वी हा सुंदर असा ऑफ व्हाईट कलरमध्ये ही खूप छान अशी ब्रॉकेड पैठणी लॉन्च केलेली आहे. अतिशय सुंदर प्रीमियम फॅब्रिक, वरच्या बाजूने नाजूक बॉर्डर, ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी पिकॉक बुटी आणि खूप छान अशी हेवी ब्रॉकेडची मोठी बॉर्डर, असा हा सुंदर कॉन्सेप्ट. आणि मेन म्हणजे सर्व मैत्रिणींचा फेवरेट छानसा असा ऑफ व्हाईट कलर आणि त्याला पिंक कलरचं सुंदर कॉम्बिनेशन. पल्लू बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पल्लू डिझाईन केलेला आहे आणि मेन म्हणजे फुल गोल्डन जरीमध्ये पदर असणार आहे. बघा काम बघा पल्लूवर, फुल गोल्डन जरीमध्ये, कॉपर जरी बिलकुल नाही. आणि अशी जाणार आहे ऑल ओव्हर साडीवर सुंदर अशी बुटी. बघून घ्या पीस कसला सुंदर आहे, आहे की नाही प्रीमियम? नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण साडीवर बुटी आणि प्राइस तर तुम्हाला माहीतच आहे. पैठणी म्हटलं की आपला घरचा विषय म्हणजे नेहमीप्रमाणे होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला सुंदर अशा पैठण्या बघायला मिळतात. आणि आज ह्या ब्रॉकेड पैठणीची सुद्धा प्राइस मस्त अशी एकदम प्रत्येक मैत्रिणीच्या खिशाला परवडणारी. हा जातोय सुंदर असा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसवर बघा छान असा एम्बॉस डिझाईन आहे विथ बॉर्डर. तर ही खूप छान अशी cream white colour with golden pink contrast असलेली मस्त अशी ब्रॉकेड पैठणी तुम्हाला मिळणार आहे फक्त तेराशे पन्नास रुपये शिपिंग फ्रीमध्ये. फुल क्वांटिटी, डायरेक्ट पेमेंट करायचं आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं. एकदम रॉयल दिसते म्हणून आपण या पैठणीचं नाव ठेवलं आहे रॉयल ब्रॉकेड पैठणी. बघा लुक कसला सुंदर आहे. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला फर्स्ट व्हॉट्सअप करा. थांबा थांब गं दोन मिनिटं, मग छान वाटते ना. आता चालू कर. मस्त अशी रॉयल ब्रॉकेड पैठणी, संक्रांत स्पेशल नवीन लॉन्च केलेला पॅटर्न. हलकासा क्रीम व्हाईट कलर, याला छान अशी पिंक कलरची बॉर्डर आणि फुल गोल्डन जरी with brocade border. Border बघून घ्या, खूप छान असं मोराचं आणि सनफ्लॉवर डिझाईनचं फुल विविंगमध्ये ही सुंदर अशी मोठी बॉर्डर आणि हा जाणार आहे साडीचा मस्त असा पदर. पदराचं काम बघा, खूप सुंदर पल्लूवर काम, खूप सुंदर फिनिशिंगसह आणि एकदम युनिक कॉन्सेप्टमध्ये आपण पल्लू डिझाईन केलेला आहे. असा हा सुंदर पल्लू, ऑल ओव्हर साडीवर मस्त अशी बुटी. ही छानशी अशी रॉयल ब्रॉकेट पैठणी फर्स्ट टाइम नवीन लॉन्च केली प्रीमियम फॅब्रिकमध्ये. ऑल ओव्हर साडीला सुंदर अशी बुटी आणि ब्लाऊज पीस बघून घ्या, मस्त असा contrast self emboss design with बॉर्डरमध्ये ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचं आणि प्राइस सांगायची राहिलीच नेहमीप्रमाणे होलसेल, ती म्हणजे फक्त तेराशे पन्नास रुपये शिपिंग फ्रीमध्ये तुम्हाला ही खूप सुंदर अशी रॉयल पैठणी बुक करता येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. पीस कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. छान वाटतोय कलर पण, पिंक कलरचा ब्लाऊज घालून छान दिसेल. हा इथून इकडे इकडे आता एक मिनिट.